नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, ऑक्टोबर पगार आणि पेन्शन दिवाळीपूर्वी मोठी गुड न्यूज, महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी, दोन मोठे लाभ मिळणार. काय आहे पाहू आपण सविस्तर. सर्वप्रथम बोलूया सध्याच्या परी ऑक्टोबर परिस्थितीबद्दल. मागील काही महिन्यापासून सेवार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक विभागांमध्ये पगार प्रक्रिया विलंब झाली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती आणि पेन्शनधारकांनाही त्यांच्या रकमेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. परंतु राज्य सरकारने तात्काळ पावले उचलत संबंधित विभागांना सूचना केल्या आहेत की सर्व बिले आणि आकृतीबंध वेळेत सादर करावे, जेणेकरून ऑक्टोबर महिन्याचा पगार दिवाळीपूर्वी खात्यात जमा करता येईल. विशेष म्हणजे वित्त विभागाकडून या संदर्भात एक अंतर्गत परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे, ज्यामध्ये सर्व विभागांना आठ ऑक्टोबरपूर्वी पगार बिल मंजूर प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे यावेळेस पगार विलंबण्याची शक्यता कमी आहे आणि दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यात वेतन जमा होईल अशी मोठी दिलासादायक बातमी आहे. आता येऊया पेन्शनधारकांबाबतच्या मोठ्या अपडेटकडे. केंद्र सरकारने नुकतेच युनिफाईड पेन्शन स्कीम मंजूर केली आहे, ज्यामध्ये जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे काही महत्त्वाचे लाभ पुन्हा लागू करण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर बेसिक पगाराच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळण्याची तरतूद करण्यात आली आहे. यासोबतच ग्रॅज्युटीचा लाभ तसेच किमान दोन लाख दहा हजार इतकी मासिक पेन्शन देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. राज्य सरकारही या योजनेचा विचार करत असून महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी अशाच धर्तीवर योजना लागू करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच पेन्शनधारकांसाठी हा सणाचा काळ खऱ्या अर्थाने आनंदाचा ठरणार आहे. याशिवाय सरकारकडून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दोन विशेष लाभ देखील देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पहिला लाभ म्हणजे महागाई भत्ता वाढ. याबाबत वित्त मंत्रालयात चर्चा सुरू असून केंद्र आणि राज्य दोन्ही स्तरावर चार टक्क्यांनी भत्ता वाढवण्याचा प्रस्ताव आहे. दुसरा लाभ म्हणजे फेस्टिवल ॲडव्हान्स किंवा बोनस. काही विभागांमध्ये कर्मचाऱ्यांना दोन हजार ते तीन हजार पर्यंत बोनस स्वरूपात देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. यावर अंतिम निर्णय मंत्रिमंडळात बैठकीत घेण्यात येणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी पगार आणि पेन्शनसोबत या दोन्ही लाभांची भर पडण्याची शक्यता प्रबळ आहे. कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी सरकारकडे आवाहन केले आहे की पगार आणि पेन्शनची रक्कम किमान दहा ऑक्टोबरपर्यंत खात्यात जमा करण्यात यावी. त्यामुळे लोकांना दिवाळीच्या तयारीसाठी लागणारा खर्च वेळेत करता येईल. अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत लेखा विभागांना तातडीच्या सूचना दिल्या गेल्या आहेत काही ठिकाणी पगार प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच यंदा दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. पेन्शनधारकांसाठी देखील हीच परिस्थिती आहे. खात्यामध्ये पेन्शन जमा करण्याचे आदेश मिळाले असून अनेक बँकांनी संबंधित पेन्शन सॉफ्टवेअर अद्ययावत केल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान पेन्शन खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यातील पेन्शनर्स असोसिएशनने याचे स्वागत केले असून त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत. विशेष म्हणजे यावेळेस पेन्शन सोबत डी ए वाढीचा लाभ लागू होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. दिवाळीपूर्वी मिळणाऱ्या पगार आणि पेन्शन म्हणजेच कुटुंबासाठी आर्थिक स्थैर्य आणि सणाचा आनंद. घरातील खरेदी, सोने, चांदी, कपडे, भेटवस्तू यासाठी लागणारा पैसा वेळेत मिळणे हे प्रत्येक कर्मचाऱ्याचे स्वप्न असते. त्यामुळे या वर्षी दिवाळी खरंच उजळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरकारने ऑक्टोबर पगार आणि पेन्शन वेळेत देण्यासाठी गंभीर पावले उचलली आहेत. दोन मोठे लाभ, महागाई भत्ता वाढ आणि बोनस यांची चर्चा सुरू असून परिपत्रक कधीही जारी होऊ शकते. त्यामुळे पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण जर शासकीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असाल तर ही माहिती नक्की शेअर करा. तुमचा पगार आणि पेन्शन कधी जमा झाला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.